कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. खेड तालुक्यातील मिर्ले गावात एका विवाहितेचा विनयभंग झाल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. गुरुवारी रात्री सुमारे नऊ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. संबंधित महिला घरकामासाठी जात असताना रस्त्यात दोन व्यक्तींनी तिला अडवून तिचा विनयभंग केलाय. पीडित विवाहितेने या घटनेनंतर तात्काळ खेड पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे. तिच्या तक्रारीनुसार पोलिसांनी तातडीने कारवाई करत अमीर निकम आणि अजय जाधव या दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास खेड पोलीस करत आहेत. या धक्कादायक घटनेमुळे मिर्ले परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून आरोपींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून जोर धरू लागली आहे. समाजातील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे.